फेरीवाले, छोटे मोठे व्यावसायिक नागरिकांच्या हितासाठी काम करणारी हॉकर्स जॉईंट ॲक्शन कमिटीच्या नवी मुंबई विभाग अध्यक्षपदी मारुती खुटवड यांची निवड करण्यात आली आहे. खुटवड हे सामाजिक कामात अग्रेसर म्हणून त्यांची ओळख आहे. ते संभाजी ब्रिगेड या संघटनेचे नवी मुंबई जिल्हाध्यक्षसुद्धा आहेत. दैनंदिन जीवनात फेरीवाल्यांवर कारवाईचा बडगा महानगरपालिकाकडून उचलला जातो. त्यामुळे फेरीवाल्यांचं अतोनात नुकसान होत असतं. फेरीवाल्यांना त्यांचा नेता निवडता यावा म्हणून भारतभरात हॉकर्स जॉईंट ॲक्शन कमिटी कार्यरत आहे. संपूर्ण भारतात या कमिटीचं काम जोरात सुरू आहे. कमिटीच्या नवी मुंबई जिल्हाध्यक्षपदी मारुती खुटवड यांची निवड झाल्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मंत्री गणेश नाईक, खासदार राजन विचारे, खासदार श्रीकांत शिंदे, केंद्रीय मंत्री कपिल पाटील, माजी मुख्यमंत्री तथा उबाठा गटाचे उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत यांसह फेरीवाल्यांसह इतरत्र संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा खुटवड यांना पुढील कार्यास शुभेच्छा देत त्यांच्या कार्याचं अभिनंदन केलं. त्यांच्या निवडमुळे मुंबई परिसरात फटाक्यांची आताशबाजी करत स्वागत करण्यात आले. Gavkari News समूह संपादक दशरथ चव्हाण, नवी मुंबई.